एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटी तर्फे पाटोळे येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्यात विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. शाळेतील तब्बल 334 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. क्लबचे अध्यक्ष लायन्स सुनील चकोर यांच्या प्रायोजनातून हा उपक्रम पार पडला. यावेळी पाटोळेचीच स्प्रिंट क्वीन कुमारी सांगळे हिचा विशेष सन्मान करण्यात आला. तिने नुकतेच जर्मनी येथे आंतरराष्ट्रीय रोईंग स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले. तिच्या भावी वाटचालीसाठी क्लबचे सदस्य लायन्स करण कटारिया यांनी भरीव आर्थिक मदत जाहीर केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्लबचे सचिव लायन्स विकास महाजन व ट्रेझरर लायन्स राजूभाई पटेल यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्याला क्लबचे ज्येष्ठ सदस्य तसेच महिला सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सामाजिक बांधिलकी जपत क्रीडा गौरवाचा संगम घडवणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मनात स्वातंत्र्य दिनाची अविस्मरणीय आठवण म्हणून कायम राहणार आहे. आपली दुनियादारीसाठी सिन्नर.